की मला जे काही बोलायचे ते मी 4 जून नंतर बोलेन, कारण 4 जूनला मतमोजणी आहे. देशातल्या सगळ्यात मोठ्या निवडणुकीचा निकाल 4 जूनला आहे. तत्पूर्वी 3 दिवस पोलिसांचा बंदोबस्त आणि एकूण पोलीस यंत्रणेवरचा ताण प्रचंड असेल. त्यात पुन्हा मला वेगळा ताण वाढवण्याची इच्छा नाही आहे आणि त्यामुळे 4 तारखेच्या नंतर मला बोलायचं आहे. परंतु या काळामध्ये डॉक्टर अजय तावरे ज्यांची अटक झालेली आहे, डॉक्टर हरनोळ मला वाटते ICU मध्ये आता काहीतरी दाखल आहे असं कळतंय, हरनोळला ॲडमिट केलं असं काहीतरी आहे.
नाही नाही, असं काही नाही.
परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवर या दोघांचीही सुरक्षितता महत्त्वाची आहे आणि त्या सुरक्षिततेची काळजी किंवा त्याची जबाबदारी ही सरकारची असेल हे सुद्धा सांगितलं गेलं पाहिजे. यावर मी ठाम आहे.
त्यांच्या जीवाला धोका आहे असं आपल्याला वाटतं?
हो, मला असं प्रकर्षाने वाटतं. तसं वाटण्याची माझ्याकडे काही कारणं आहेत. मी आठवण करून दिली पाहिजे, साधारणतः वर्षभरापूर्वी सिंघानियाचं ज्यावेळेला प्रकरण झालं आणि सिंघानियाला अटक झाली त्यावेळेला सिंघानियाने असं म्हटलं होतं की माझ्याकडे सगळ्या प्रकारचे पुरावे आहेत आणि मी या प्रकरणातल्या अनेकांची नावं घेऊ शकतो. पुढे सिंघानियाचं काय झालं कळलं नाही. सिंघानियाचं एकही स्टेटमेंट किंवा सिंघानिया तपासात काय बोलला, त्याने क ख ग घ च छ काय उच्चारलं याच्यातलं काहीच पुढे आलं नाही. सिंघानियाच्या नंतर अजून एक केस घडलेली होती, आठवण करून दिली पाहिजे सगळ्यांना. ती होती शाहरुख खानचा मुलगा आर्यन खानचं प्रकरण, समीर वानखेडे. या प्रकरणामध्ये जे काही धाड टाकलेली होती समीर वानखेडेने, त्याच्यासोबत त्यावेळेला काही जे लोक आलेले होते त्याच्यामध्ये एक केपी गोसावी होता आणि या केपी गोसावीचा बॉडीगार्ड प्रभाकर साहिल, जो पुढे साक्षीदार महत्वाचा की इव्हिडन्स ज्याला म्हणता येईल, की विटनेस ज्याला म्हणता येईल, आणि हा साक्षीदार साक्ष नोंदवणार होता, परंतु त्याच्या जीवाला धोका होता. नवाब मलिक साहेब ते सगळे केस हाताळत होते. पुढे नवाब मलिकांवर काय पद्धतीने दबाव आणले गेले आणि त्यांच्यावरती कशा केसेस दाखल झाल्या आणि ज्यांनी केसेस दाखल केल्या, ज्यांनी आरोप केले त्यांनीच नंतर त्यांना बाहेर आल्यानंतर काय पद्धतीने सॅल्यूट ठोकले, हा सगळा इतिहास आहे. मला इथे नवाब मलिकांच्याकडे जायचं नाहीये. मात्र समीर वानखेडे सोबतचा केपी गोसावी, केपी गोसावीचा बॉडीगार्ड प्रभाकर साहिल, या प्रभाकर साहिलचा 2 एप्रिल 2022ला माहुल चेंबूरला तो एकटा असताना संशयास्पद मृत्यू झाला. जो अतिशय की विटनेस होता त्याचा मृत्यू झाला.
ललित पाटीलने सांगितलं की माझ्याकडे खूप नावं आहेत आणि मी खूप नावं घेऊ शकतो, पण त्याही सगळ्या प्रकरणामध्ये पुढे चौकशी काय झाली, ललित पाटील काय बोलला काय नाही, क ख ग घ च छ कुणाचं नाव घेतलं काय नाही, याच्यावरती जराही माहिती पुढे आली नाही. आत्ता डॉक्टर अजय तावरेच्या अटकेनंतर अजय तावरेने सेम वाक्य उच्चारलं की माझ्याकडे भरपूर नावं आहेत, मी कुणालाही सोडणार नाही. अशा वेळी एक की विटनेस म्हणून डॉक्टर अजय तावरेची सुरक्षितता महत्वाची ठरते, पुरावे नष्ट करण्याच्या दृष्टीने. कारण पोर्शे कार अपघात प्रकरणामध्ये जर इतके सगळे बडे प्रस्थ गुंतू शकतात, रक्ताचे सॅम्पल बदलू शकतात, रातोरात 12 तासाच्या जामीन होऊ शकतो, पिझ्झा बर्गरच्या पार्ट्या होऊ शकतात, वाटेल त्या पद्धतीने त्याला वाचवायचे प्रयत्न होऊ शकतात, तर पुरावे नष्ट करण्यासाठी अजय तावरेच्या जीवाला धोका का होणार नाही? त्यामुळे अजय तावरेची सुरक्षितता महत्वाची आहे. राहिला प्रश्न आरोग्य खात्याचा सावळा गोंधळ, तर या सगळ्या संबंधाने मी 4 तारखेच्या नंतर निश्चितपणे बोलेन.
पण
ताई, नेमके आरोप कुणावर करताय तुम्ही? कारण प्रशासन आता ते ताब्यात आहेत खरं तर दोन्ही डॉक्टर्स असून नेमका आरोप कुणावर आहे? कारण तुम्ही त्या ट्विटमध्ये खूप छोटं बोललाय, पण अनेक गोष्टींचा उलगडा होणार आहे असं म्हणताय तुम्ही.
माझं स्पष्टपणे म्हणणं आहे की अजय तावरे हा फक्त आणि फक्त कुठेतरी रक्ताचं सॅम्पल बदललं एवढ्या पुरतं मर्यादित नाव नाही. अजय तावरे जेव्हा म्हणत आहे की माझ्याकडे अनेक नावं आहेत, मी तोंड उघडेन, त्यावेळेला त्याच्या बोलण्यातला गर्भित अर्थ समजून घ्यावा. गेल्या 10-12 वर्षामध्ये अजय तावरेने काय काय बघितलेलं आहे हे नीट समजून घ्यावं. इव्हन पल्लवी सापळे, अजय तावरे, अजय चंदनवाले, त्यानंतर काय अनेक अनेक नावं आहेत, अनेक म्हणजे अनेक नावं आहेत याच्यामध्ये. ह्या सगळ्या नावांचा आणि 6व्या मजल्याचा काय संबंध आहे, 2.5 वर्षापूर्वी जे सरकार पाडलं गेलं त्याचा काय संबंध आहे, हे सरकार पाडण्यामध्ये अजून काय काय गोष्टी घडल्या, या अनेक गोष्टी पुढे आल्या पाहिजेत.
सव्वा मजला म्हणलं मंत्रालयाचा विचारताय का तुम्ही? मंत्रालयाचा सव्वा मजला, तुम्ही सव्वा मजला म्हणाला,
होय, मी ठामपणे 6वा मजला म्हणते.
पण मंत्रालयाचा सव्वा मजला
मी मंत्रालय 6वा मजला म्हणजे आपल्याकडे एवढं तर चांगलंच आहे की मंत्रालयाचा 6वा मजला असेल, कारण इथे सगळ्या पुण्या मुंबईच्या ज्या बिल्डिंग आहेत त्या सगळ्या 30-40 मजल्यांच्या आहेत. मी पर्टिक्युलर 6व्या मजल्याबद्दल बोलतीये.
हे मुख्यमंत्र्यांचं दालन आहे हो सहाव्या मजल्यावरती, म्हणून हा प्रश्न.
तिथे अजून पण वेगवेगळे मंत्री होते, मागच्या काळामध्ये काही वेगळे मंत्री पण तिथे होते, त्यांची दालनं हलवलेली होती. त्यामुळे असं काही समजायचं कारण नाही.
मुळात पालकमंत्री अजित पवार आहेत. या संपूर्ण घटनेला आता 10 ते 12 दिवस होऊन गेलेले आहेत. अजित पवार अनेक वेळा पुण्यात येऊन गेले, मात्र पोलीस आयुक्तालयात त्यांनी फोन केले असतील, चर्चा केली असेल, पण पोलीस आयुक्तालयात येऊन भेट घेणं हे त्यांनी उचित धरलं नाही असं वाटतं.
नाही, मुळात या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा नाशिकला ड्रग्जचे साठे सापडतात आणि पालकमंत्र्यांना प्रश्न विचारले जातात दादा भुसेंना, तेव्हा दादा भुसे ज्या अरेरावीने बोलतात अब्रू नुकसानीचा दावा दाखल करेल. जेव्हा आता मुश्रीफ साहेबांना प्रश्न विचारले, मी अब्रू नुकसानीचा दावा दाखल करेल. हे जे दावा दाखल करण्याची जी भाषा आहे ती एका अर्थाने विरोधकांचा आवाज दडपण्याची भाषा आहे. मी काल काही लोकांचे स्टेटमेंट ऐकले ज्याच्यामध्ये काल काही जण सांगत होते की प्रसिद्धी वगैरे, कुठल्या प्रसिद्धीच्या बाता करताय? रक्ताच्या नमुन्याचे सॅम्पल बदलले गेले, मग सत्ताधाऱ्यांना प्रसिद्धी पाहिजे होती का तिथे? सॅम्पल बदलले गेले, याच्यात काय अजय तावरेंना प्रसिद्धी पाहिजे होती की अजून कोणाला प्रसिद्धी पाहिजे होती? 12 तासाच्या आत जामीन दिला, ही कुणाला प्रसिद्धी पाहिजे होती? तुमच्या आधी तपासातल्या काय त्रुटी आहेत, काय उणीवा आहेत, त्या उणीवा एकदा बघा, जरा स्वतःकडे बघा. आणि लुटूपुटू जरा काही झालं की राष्ट्रपती राजवटीची मागणी करणारे विरोधक आता कोणत्या बिळात लपलेले आहेत बरं? आता ते का बरं या सगळ्यांवरती बोलत नाहीत? त्यांनी बोललं पाहिजे. अगदी म्हणजे गिरीश महाजनांनी सुद्धा बोललं पाहिजे या सगळ्यांमध्ये.
काही तावरेंचा आणि जे काही सत्ता पालट झालं 2.5 वर्षापूर्वी, नेमका काय संबंध आहे तुमचा?
विचारा की एकदा गिरीश महाजन आणि सगळ्यांनाच. मी तर 4 जून नंतर बोलेनच ना, बोलेन मी 4 जून नंतर. मी सांगते पुन्हा पुन्हा की मला आत्ता जर मी बोलले ना, मी आत्ता बोलले तर मला असं वाटतंय की सगळ्या लोकांचं लक्ष हे निवडणुकांकडे आहे, निकालाकडे आहे. आत्ता निकालासाठी म्हणून पोलीस यंत्रणा आणि एकूण कायदा व्यवस्था त्यासाठी सज्ज होत आहे. अवघ्या 3 दिवसावर निकाल आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आपण वेगळा ताण वाढवू नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. मी कायदा पाळणारी मुलगी आहे, मला कायदा पाळायचा आहे.
तुम्ही डायरेक्ट गिरीश महाजनांचं पण तुम्ही नाव घेताय, म्हणजे त्यांचा आणि तुमचा पण काय संबंध?
अहो, मी अनेक नावं घेतेय, मी एकाही नावावरून माघार घेत नाहीये. माझं असं म्हणणं आहे की एकट्या अजय तावरेलाच का? अजय तावरेकडे अनेक नावं आहेत, पण अजय तावरेला पुरावे नष्ट करण्याच्या हेतूने अजय तावरेच्या बाबत काही घडायला नको, एवढंच माझं म्हणणं आहे.
एक महत्वाचं याला जोडून प्रश्न नावांच्या संदर्भातला, जसे मित्रपक्ष नाना पटोले त्यांच्या सगळ्या संदर्भात असं म्हणणं आहे की आमदार पुत्र असा वारंवार या सगळ्यामधून उल्लेख केलाय, तर नक्की रोख कोणाकडे? कारण या संदर्भात सामनामध्ये पण बातम्या आहेत.
नाही, मला पटोले नेमके कुणाच्या संबंधाने बोलले याची कल्पना नाहीये, पण एक नक्की आहे, ज्या पद्धतीने या प्रकरणामध्ये अनेक ग्लॅमरस नेम फेम असणारे आणि बडी प्रस्थ दाखल झाली, म्हणजे हे फार शोकांतिका आहे एका अर्थाने की घाटकोपरमध्ये 18 जीव गेले, त्याची चर्चा 3 दिवसाच्या आत संपली. डोंबिवलीमध्ये 6 कामगार गेले, त्याची चर्चा 1.5 दिवसात संपली. परंतु एका ग्लॅमरस प्रकरण जे गेल्या साधारण महिनाभरापासून हे सगळं चालू आहे, हे कशासाठी चालू आहे, ते सगळे बडे प्रस्थ अर्ध्या रात्री का दाखल झाले होते?
जर खरंच शिफारस केली होती आमदार सुनील टिंगरेंनी, तर टिंगरेंनी नंतर त्याच्यातनं वॉकआउट करायचा प्रयत्न का केला? सुनील टिंगरेंनी ठामपणे का सांगितलं नाही की होय मी शिफारस केली होती? पत्र व्हायरल झाल्यावर पुन्हा त्याच्यावर वेगळा खुलासा देण्याची गरज, ती वेळ टिंगरेंवरती का आली? आणि वेदांत अग्रवाल जिथे एक व्हिडिओ व्हायरल होतोय की ज्याच्यामध्ये तो काहीतरी पेयपान करताना हॉटेलमध्ये दिसत आहे, त्यावेळेला इतर चेहरे ब्लर केलेले आहेत. कदाचित ते मायनर चेहरे आहेत म्हणून ते ब्लर केले असतील, ते लोकांना कळू नये म्हणून. पण पोलिसांकडे त्यांची माहिती असेल ना की जे ब्लर केलेले चेहरे आहेत ते कोणाचे चेहरे आहेत, काय ते खूप मोठ्या बड्या हस्तींचे कुणी आहेत का म्हणून ते चेहरे ब्लर केलेत का, की त्यांना वाचवण्यासाठी? मग तो आमदार कोण आणि त्या आमदाराशी आमदार सुनील टिंगरेंचा काय संबंध? आलं पाहिजे एकदा पुढे सगळं.
काही 14 कॉल झाले तावरे आणि अगरवाल यांच्यामध्ये, तेवढेच कॉल झालेत की आणखी काही कॉल झाले असण्याची शक्यता आहे? राजकीय कॉल काही?
मला असं वाटतं की हे सगळं CDR वगैरे तपासणं ही गृह खात्याची जबाबदारी आहे आणि सगळ्यात जर मी करायचं असेल तर मी पुन्हा म्हणेल की गृह खातं माझ्याकडे द्या, मी चालवून दाखवते.
तर मुळात प्रश्न ताई असा आहे की आमदाराचा समावेश जर असेल, आमदार
24 नंतर येऊ शकते. Thank you sir.
तर आमदारांचा जर समावेश या संपूर्ण प्रकरणी असेल तर संबंधित आमदारांचे जे मंत्री आहेत त्यांनी त्यांना सुनावलं, अशा चर्चा सकाळपासून रंगतायत. हे सुनावलं असेल तर हे उशिरा सुनावलं असं वाटतं का?
नाही, मला अजून एकदा आठवण करून द्यायची आहे. संजय राठोड कॅबिनेट मंत्री असताना जेव्हा आरोप झाले तेव्हा संजय राठोडांचा राजीनामा घेतला गेला, पायउतार केलं गेलं. फक्त ऐक्यू माहिती हा, सन्मान्य अनिल देशमुख यांच्यावर भ्रष्टाचाराची फक्त ऐक्यू माहिती, परमबीर सिंगांचा आरोप, ज्याचे आरोपही सिद्ध झालेले नव्हते तरीही त्यांना कोठडीमध्ये टाकलं गेलं. अहो आम्ही तर आहेराची यादी वाचली ना, काय कारवाई केली बरं? आज 48 तास उलटून गेलेत. 48 तासामध्ये शंभूराज देसाईंचं कोणतं ऑफिशियल स्टेटमेंट आलंय का? ते ऑफिशियल स्टेटमेंट त्यावरती करत नाहीत. फार वसुली आणि सगळ्या भ्रष्टाचाराची चीड आहे ना भाजपला, का याच्यावर ऑफिशियल स्टेटमेंट गृहमंत्र्यांचं येत नाही? या एका अपघातामुळे, अपघात तसे अनेक होतात, रोज होतात, पण या एका अपघातामुळे सरकारच्या वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा भोंगळ कारभार आणि भ्रष्टाचाराने पोखरून काढलेली सगळी व्यवस्था चव्हाट्यावर आलेली आहे. हे देवेंद्र फडणवीसांनाही मान्य करावं लागेल. आणि या निमित्ताने म्हणजे काल आमचा तर आधीच पल्लवी सापळेंवर तर आमचा आक्षेप आहेच आहे. माझं आजही म्हणणं आहे की पल्लवी सापळेंनी केलेली चौकशी ही आम्ही का प्रमाण मानावी? पल्लवी सापळे या निरपेक्षपणे न्याय देणार आहेत हे आम्ही का मानावं? ज्यांनी रक्तातला प्लाझ्मा विकून खाल्ला, त्या बाई रक्ताच्या फेरफारावरती बोलणार, हे आम्ही का मान्य करायचं ज्यांच्यावर स्वतः भ्रष्टाचाराचे आरोप आहेत? आणि या सगळ्या लोकांकडून बरं त्या सगळ्यांमध्ये परत रात्री मला वाटतं आपल्याच माध्यमातून काही फुटेज बाहेर आलेत की आयुक्तालयामध्ये दारूच्या पार्ट्या झाल्यात. एवढ्या सगळं होऊनही वारंवार जर पोलिसांकडून चुका होत असतील तर फडणवीस साहेबांनी जी तातडीने इथे येऊन सावरासावर करत जी काही पत्रकार परिषद घेतली होती त्यानंतर पुढे काय झालं यावर एखादं ऑफिशियल स्टेटमेंट फडणवीस साहेबांकडून का येत नाहीये? फक्त एवढंच म्हणायचं प्रत्येक वेळेला, विरोधकांनी राजकारण करू नये, विरोधकांनी यावर बोलू नये, विरोधकांनी हे करू नये. अहो, विरोधकांनी काय करू नये हे सांगण्यात वेळ नकात घालू. फडणवीस साहेब, सत्ताधाऱ्यांनी काय काय करायचं आहे आणि काय काय करत आहात ते आम्हाला एकदा सांगा तुम्ही.
राज्य उत्पादन शुल्काने च्या विरोधात तुम्ही आंदोलन केलं, आंदोलन उभं राहिलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी कारवाई झाली. मात्र ही कारवाई पुढे सातत्याने राहील पुणे शहरात असं वाटतं का? कारण अनेक समाज माध्यमातून देखील राज्य उत्पादन शुल्काचे जे अधीक्षक आहेत त्यांच्यावर देखील टीका होत आहेत की फक्त पोलीस यंत्रणा नाही तर हे डिपार्टमेंट सुद्धा भ्रष्टाचारित आहे आणि त्यांनी देखील आता तुम्ही तर त्यांच्या सगळ्या बार आणि पबचं सगळे आकडेवारीच काढली होती बाहेर. या डिपार्टमेंटची सातत्याने कारवाई पुढे राहण्यासाठी तुम्ही काही मागण्या करणार आहात?
मी तेच म्हणते की राज्य उत्पादन शुल्काच्या वर जर आम्ही एवढं सगळं बोललोय तर ही जबाबदारी आहे राज्य उत्पादन शुल्क मंत्र्यांची, ही जबाबदारी आहे. किंवा इव्हन म्हणजे आता समजा राजपूत असतील, त्यांच्या जवळचा कोणी अधिकारी असेल, नंदकुमार जाधव, अजून खूप सारी लोक आहेत, या सगळ्यांची ही जबाबदारी आहे की त्यांनी बोललं पाहिजे. आता राहिला प्रश्न आमची लाईन ऑफ ऍक्शन काय असेल, तर आत्ता जी कारवाई जर समाधानकारक वाटत नसेल तर पावसाळी अधिवेशनामध्ये आम्हाला आमची भूमिका काय मांडायची ती आम्ही ठामपणे सभागृहातही मांडू आणि सभागृहाच्या बाहेरची रस्त्यावरची लढाई आम्ही उभी करू.
काही ज्या घटना घडतायत ना, टिंगरेंचं राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आहेत त्यांचं नाव आलं, मुंबईत झालेल्या बैठकीत छगन भुजबळ आणि अजित पवारांचं विधानसभेचं स्टेटमेंट आलं, जरंडेश्वरची जी चौकशी 2021 पासून चालू आहे ती पुन्हा ओपन झाली.
काही
या सगळ्या जर गोष्टी बघितल्या, लिंक त्या इंटरनल लिंक आहेत का आणि या सगळ्या महायुतीत सगळं अलबेल नसल्याचं संकेत आहेत?
<laughs> या सगळ्याच्या क्रोनॉलॉजीमध्ये जर आपण जायचं ठरवलं ना तर क्रोनॉलॉजी असंही सांगते की फक्त शिंदे गटाचे आणि दादा गटाचेच लोक का बरं गोत्यात येत आहेत, की गोत्यात आणले जात आहेत की ठरवून?
काल दादा कोते आले ताई, जरंडेश्वरची पुन्हा एसीबी गाडी.
नाही, मी तेच सांगते की ही सगळी जर क्रोनॉलॉजी जर बघितली तर दादा गटाचे आणि शिंदे गटाचेच लोक गोत्यात येताना दिसत आहेत आणि ते गोत्यात येताना भाजपा कुठेतरी आपला लगेचच हात झटकून मोकळी होतीये का? कदाचित निकालाचा अंदाज आल्यामुळे आणि भाजपाच्या हे लक्षात आलंय की जर हे असेच आपल्या सोबत राहिले तर विधानसभेलाही फटका बसू शकतो, त्यामुळे आत्ताच आपण यांच्यापासून वेगळं झालं पाहिजे, यासाठीची ही नांदी आहे का की शिंदे आणि दादा गट या दोघांच्या पासून भाजपाला एक फारकत हवी आहे म्हणून चाललंय का? असू शकतो.
मग भाजप जवळ कोणाला घेणार? दुसरा पर्याय काय भाजप?
त्यांनी कोणाला जवळ घ्यायचं आणि कोणाला नाही घ्यायचं ते त्यांचं त्यांना लखलाभ. आम्ही कोणाला करायचं की नाही करायचं.
नाही, डोळे मारणं सुरू झालं तिकडनं मातोश्रीनं.
नाही नाही, तुमचा जो काही गर्भित अर्थाने जो प्रश्न आहे त्याचं मी थेट उत्तर तुम्हाला देते. जर तुम्हाला कुणाला असं वाटत असेल की अमित शहा जे दार किलकिलं करून बघताहेत, काही दार ठोठावण्याचा प्रयत्न होतोय, तर नाही. लोकसभा 2024चं मॅन्डेट जे माझ्या आकलनाप्रमाणे लोकांनी दिलेलं आहे आणि ते मॅन्डेट जे 4 जूनला जाहीर होणार आहे ते फोडाफोडीच्या राजकारणाने त्रस्त होऊन दिलेलं मॅन्डेट आहे. त्यामुळे आता पुन्हा त्या सगळ्या भानगडीत जाणे म्हणजे लोकांच्या मताचा अव्हेर करणं असेल आणि सन्माननीय पक्षप्रमुख आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष त्या मॅन्डेटचा अव्हेर करणार नाही. त्या मॅन्डेटचा पूर्ण मान राखला जाईल आणि फोडाफोडीचं राजकारण करणाऱ्या कुठल्याही अशी संस्कृती जपणाऱ्या देवेंद्र प्रवृत्तीला, मी देवेंद्र व्यक्ती म्हणत नाहीये, देवेंद्र नावाच्या या प्रवृत्तीला आमचा पक्ष कसलेही खतपाणी घालणार नाही आणि कितीही दार किलकिलं केलं तरी दार उघडलं सुद्धा जाणार नाही.
आता यालाच जोडून मग दुसऱ्या एक अशा चर्चा, पुन्हा शिंदे आणि ठाकरे एकत्र येणार, गोगावले तर आशीर्वादी म्हणते काही होऊ शकतं म्हणे, जर सकाळचा भोंगा बंद झाला तर काय हरकत नाही म्हणे वगैरे वगैरे.
गोगावले जिल्हा, गोगावले आपला भाऊ आहे. हे बघा, गोगावले साहेब असतील, अर्जुन खोतकर साहेब असतील, या लोकांनी किमान काही मर्यादा पाळल्या. किमान या लोकांना हे तरी माहिती होतं की आपण जातोय ते कशासाठी जातोय. त्यामुळे निष्कारण ठाकरेंवरती बिल फाडायचं काही कारण नाही. असे अजून 2-4 नावं आहेत, पण काही लोकांना लगेचच आभाळ ठेंगणं झालं होतं आणि त्यांनी आपल्या हकाऱ्या पिकाऱ्या करायला सुरुवात केली होती. पण तरी सुद्धा गोगावलेंनी स्टेटमेंट केले किंवा अजून कुणी स्टेटमेंट केले आणि परतीचा दाराचे काही स्कोप जरी ठेवले तरी सुद्धा अंतिम निर्णय काय तो पक्षप्रमुख ठरवतील. परंतु मला नाही वाटत, म्हणजे शिवसैनिक म्हणून बरं का, की पुन्हा शिंदे साहेबांमध्ये आणि आमच्यामध्ये समेट व्हावी किंवा ती झाली तर लोक स्वीकारतील, याच्यावर मी फार साशंक आहे. आणि जेवढी माझी धारणा आहे त्यानुसार मी ठामपणे या पक्षाची जबाबदार पदाधिकारी म्हणून पुन्हा शिंदे आमच्या सोबत असतील, ह्या ज्या काही कंड्या पिकवण्याचा सगळा प्रयत्न केला जातोय आणि एक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय, अशी कुठलीही सुतराम शक्यता नाही.
काही जे पल्लवी पत्रे आहेत त्यांनी जी काल अहवाल सादर केला किंवा पाहणी केलेली आहे, त्याच्यावर तुम्ही ऑब्जेक्शन घेऊन पुन्हा एकदा ती अहवाल.
नाही, त्या त्या अहवाल तपासणी करायला आल्या होत्या की बिर्याणी खायला आल्या होत्या? माझ्या माहितीप्रमाणे त्यांना एसपीची बिर्याणी आवडत असेल किंवा त्या बिर्याणीच खायला आल्या असतील.
ब्ल्यू नाईल,
हा, कुठली होती?
ब्ल्यू नाईल.
ब्ल्यू नाईलची. हा बघा, म्हणजे मला तर ब्रँड, त्यांचा ब्रँड काही मला माहित नाही बिर्याणीचा, त्यामुळे त्या तपासणी करायला आल्या होत्या यावर काही माझा विश्वास नाहीये. माझं सरळ म्हणणं आहे की तुमच्याकडे इतकी वानवा आहे का प्रामाणिक अधिकाऱ्यांची? म्हणजे जो सिस्टीमला गिव्हअप करतो त्याला तुम्ही SITचा अध्यक्ष वगैरे नेमता आणि जो तुमच्या टेंडरबाजीला, तुमच्या काळ्या बाजाराला विरोध करतो, एखादा डॉक्टर भगवान पवार सारखा, त्या भगवान पवारला तुम्ही सस्पेंड करून टाकता.
त्याला परत कारणे दाखवा नोटीस पाठवली.
भगवान पवारने तानाजी सावंतांच्या सगळ्या काळ्या बाजाराला विरोध केला. भगवान तावरेची बिचाऱ्याची अडचण अशी आहे की माध्यमांच्या समोर बोलतानाही त्या कुचंबना होते, परंतु भगवान तावरेसारख्या प्रामाणिक लोकांना, पवार पवार भगवान पवार सारख्या प्रामाणिक लोकांना का विनाकारण त्रास दिला जातो?
पवार, पवार, सॉरी, पवार, पवार.
कारण ते तुमच्या सिस्टीमला गिव्हअप करत नाहीत.
खरं तर त्यांनी सीएमओ कडे न्याय मागितला, पत्र पाठवलं की मला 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 न्याय द्या, पण ते पत्राला उत्तर मिळण्याऐवजी, न्याय मिळण्याऐवजी त्यांना कारण दाखवा नोटीस पाठवली यांच्या तानाजी सावंतच्या आरोग्य खात्याने. याला काय म्हणायचं?
नाही, म्हणूनच म्हटलं की जे गिव्हअप करतात, जे मदत करतात, जे पल्लवी सापळेसारखे लोक असतात, जे आरोग्य खात्याच्या सगळ्या भ्रष्टाचारामध्ये सामील असतात, अशा पल्लवी सापळ्यांना मग वरचेवर बढती दिली जाते आणि जे गिव्हअप करत नाहीत त्यांना सस्पेंड केलं जातं.
एक हिंदी सवाल लेते हैं. आपको ऐसा भी लग रहा है कि तावरे जो बार बार कहे जा रहा है कि मैं सब कुछ एसटीएफ को दूंगा, उसके जीप पे छुपाया, कैसे लग रहा है?
नहीं, मैं वही कहना चाह रही हूं और यह कहने के लिए मेरे पास पुख्ता प्रमाण है और वह पुख्ता प्रमाण यह है कि 2022 में जो केस हुआ था, समीर वानखेड़े ने शाहरुख खान के बेटे आर्यन खान को लेकर जो केस हुआ था, उसमें जो केपी गोसावी, समीर वानखेड़े के असिस्टेंट के तौर पर यह नाम आगे आया था और केपी गोसावी के बॉडीगार्ड प्रभाकर साहिल जो एक की विटनेस के रूप में उभर कर नाम आया हुआ था, लेकिन उसी प्रभाकर साहिल का 2 अप्रैल 2022 को माहुल चेंबूर में एक बहुत ही रहस्यमय तरीके से जिस तरह से उनकी मौत हो गई, तो मुझे डर है कि कहीं सबूतों को पूरी तरह से डिसेपर करने के लिए क्या अजय तावरे की जान को खतरा हो सकता है. और इसीलिए हम बार बार बोल रहे हैं कि अजय तावरे जो 10-12 साल से जो ससून में काम कर रहा था और जिसने कितने ही हाई प्रोफाइल केसेस के हाई प्रोफाइल मुजरिमों को हैंडल किया होता, उसके पास बहुत बड़ी जानकारी है और वह जानकारी आनी चाहिए आगे और इसके लिए पहले उसे प्रोटेक्शन भी चाहिए.
Thank you sir. काही पोलीस मुख्यालयात सापडलेल्या ज्या दारूच्या बाटल्या आहेत, त्याच्यावर काय कारवाई व्हावी अशी तुमची मागणी आहे?
दादा, कुंपणच शेत खातं तर काय बोलायचं आपण? मिठानेच जर अळणीपणा सोडला तर अळणीपणासाठी कुणाकडे जायचं बरं आम्ही? ज्या पोलीस खात्याकडून आम्ही न्याय, कायदा सुव्यवस्थेची अपेक्षा करतो, त्यांच्याकडे जर दारूच्या बाटल्या सापडत असतील आणि त्यांनी ड्रंक अँड ड्राईव्हची केस सोडवावी असं आम्ही म्हणतोय, तर काय बोलायचं या सगळ्यांना? मी पुन्हा पुन्हा सांगते की एवढे नापास गृहमंत्री मी कुठे बघितले नाही की ज्या गृहमंत्र्यांचा आयुक्तालयावरही वचक नाही, कुठल्याही पोलीस अधिकाऱ्यांवर वचक नाही. किंबहुना पोलीस अधिकाऱ्यांना प्रत्येक वेळा विचारायला लागतं की आम्ही ही केस करू की न करू, गुन्हा दाखल करू की न करू. कदाचित याचमुळे वेदांत अगरवाल प्रकरणामध्ये उशीर झाला आणि याच कारणामुळे विद्यापीठातल्या गांजा प्रकरणामध्ये 13 दिवस वेळ लागला. 14व्या दिवशी काल मी तिकडे गेल्यानंतर त्याच्यावर FIR करण्याचं कुलकर्णींनी मान्य केलं.
मागणी काय आता?
मागण्या 3. 1, पल्लवी सापळेंची नेमणूक रद्द झाली पाहिजे. 2, वेदांत अगरवाल खरंच मायनर आहे का चेक करा. बोनाफाईड सर्टिफिकेटवर नाही चालणार, त्याचं लिव्हिंग सर्टिफिकेट बघावं लागेल. आणि होय, एखाद्या गंभीर प्रकरणात जर आरोपी असेल तर एज ऑफ अंडरस्टँडिंग म्हणून 17 वर्षाचा आरोपी सुद्धा रेग्युलर कोर्टामध्ये ट्रीट करावा लागतो. आणि मागणी क्रमांक 3, डॉक्टर अजय तावरे जो आत्ता पोलिसांच्या ताब्यात आहे त्याच्या जीविताच्या सुरक्षिततेची जबाबदारी सरकारची आहे.